नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. गोपाळ मोहोरकर व सरोज मोहोरकर यांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन करण्यात आले सन्मानित. जेजुरी नगर परिषदेमध्ये स्वच्छता व आरोग्यविषयक उत्कृष्ट सेवा केल्याबद्दल गोपाळ तानाजी मोहोरकर, त्याचबरोबर सरोज गोपाळ मोहोरकर या दाम्पत्याला कैलासवासी दिनकरराव सावंत स्मृती प्रतिष्ठानच्या वतीने राज्यस्तरीय आरोग्य सेवा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. सावंत प्रतिष्ठानच्या वतीने सलग 25 वर्षे समाजात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात येते. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान, शालेय साहित्याचे वाटप, पालखी सोहळ्यात अन्नदान, विविध शाळांना पिण्याच्या पाण्याच्या टाक्या, स्मशानभूमीला गेट अशी विधायक कामे या प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात येतात. गोपाळ मोहोरकर व सरोज मोहोरकर यांच्या यशस्वी एंटरप्राइजेसच्या माध्यमातून जेजुरी नगर परिषदेत आरोग्यसेवा व स्वच्छतेचा ठेका असून भारत सरकारच्या स्वच्छ सर्वेक्षण स्पर्धेत देशात सहावा, महाराष्ट्रात पाचवा तर पश्चिम विभागात प्रथम क्रमांक हा जेजुरी नगर परिषदेने मिळवला असून यात मोहरकर दाम्पत्याचे व त्यांच्या कर्मचाऱ्यांचं मोठं योगदान आहे. या कार्याबद्दल सावंत प्रतिष्ठानच्या वतीनं या दाम्पत्याला सोपानकाका मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष हरिभक्त परायण नारायण महाराज गोसावी यांच्या हस्ते राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी पुणे जिल्हा पत्रकार हल्लाविरोधी दक्षता समितीचे अध्यक्ष BM काळे, माजी नगरसेवक हेमंत सोनवणे, माजी नगराध्यक्ष साधना दिडबाई, जेजुरी शिवसेनेचे विठ्ठल सोनवणे, इरफान बागवान, रघुनाथ वाहुळ, भाजपच्या अलका शिंदे, उद्योजक प्रशांत लाखे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष संजय सावंत, संतोष सावंत, शाहीर सगनभाऊ मंचाचे दशरथ लाखे आदी मान्यवर उपस्थित होते. संत गाडगेबाबा यांचे शिष्य राष्ट्रीय संत स्वर्गीय एकनाथ महाराज मोहोरकर यांचा स्वच्छतेचा वारसा गोपाळ मोहोरकर यांनी जपलाय. खडतर सेवा करून जेजुरी शहर स्वच्छ ठेवून नागरिकांच्या आरोग्याची सेवा त्यांनी केली. यात्रा जत्राचे गाव असणारे जेजुरी आणि जेजुरीकर नागरिक व भाविकांची सेवा करून जेजुरी नगरपालिकेचे नाव देशपातळीवर पोहोचवण्याच्या कामात मोहोरकर दाम्पत्यांनी मोठा हातभार लावलाय. याची पावती म्हणून या पुरस्काराचे ते मानकरी ठरलेत, असे गौरव उद्गार हरिभक्त परायण नारायण महाराज गोसावी यांनी यावेळी काढले. कार्यक्रमाचे नियोजन भानुदास धावलकर, प्रशांत कुदळे, देवीदास मोहोरकर, रफिक शेख यांनी तर सूत्रसंचालन नितीन राऊत यांनी केलं.